महानगरपालिकेच्या कॅम्प आवारातील सर्व शाळांमधील इमारतींचं नूतनीकरण करण्यात आलं असून लोकार्पण सोहळा थाटात पार पडला.
सोलापूर महानगरपालिका कॅम्प आवारातील सर्व शाळांमधील इमारतींचं नूतनीकरण 1.5 कोटी इतक्या सीएसआर फंडातून करण्यात आला असून याचा लोकार्पण सोहळा कॅम्प प्रशालेत कौन्सिल जनरल कॉक झियान हुआ यांच्या हस्ते तर पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या अध्यक्षतेखाली याप इंडियाचे सीईओ चेन हुआझू, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त विद्या पोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचा सत्कार पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पालिका आयुक्तांनी विद्यार्थ्यांना डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांच्या कार्याची माहिती दिली. याप इंडिया, HDFC bank, ICICI foundation यांनी कॅम्प शाळेला सीएसआरमधून निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आयुक्तांनी आभार मानले. ॲप इंडियाच्या सीएसआरमधून सर्व शाळांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, आवारातील सर्व शाळांचं रंगकाम, शाळांची दुरुस्ती, दर्शनी भागातील लोखंडी गेट, मैदानाचं सपाटीकरण, लाल माती टाकणं आदी कामं करण्यात आली आहेत. ICICI फाउंडेशनच्या माध्यमातून कॅम्प शाळेच्या छताची दुरुस्ती, लोखंडी खिडक्या, जाळ्या बसवणं, सर्व शाळांमध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंगचं काम करण्यात आलं आहे. HDFC बँकेच्या अर्थसहाय्यातून आणि कोहिजन फाउंडेशन ट्रस्टच्या सहयोगातून कॅम्प परिसरातील 7 शाळांमधील मुलामुलींसाठी सुसज्ज स्वच्छतागृह बांधण्यात आलं आहे. या शाळेच्या परिसरात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. याप्रसंगी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, प्रशासन अधिकारी जावीर शेख, व्हाईस प्रेसिडेंट संतोष मादास, HDFC बँकेचे प्रातिनिधिक पदाधिकारी म्हणून क्लस्टर हेड सुनील मनहास, सोलापूर जिल्हा शाखा प्रमुख Mayur Gajare, area head Ajinkya Purvat, Cohesion foundation ट्रस्टचे प्रकल्प संचालक डॉक्टर दयानंद वाघमारे, ICICI बँकेचे शाखा व्यवस्थापक मनीष हुल्ले, स्वप्नील ढेकळे, मनोहर दावणे, स्नेहल पाटील, ज्ञानेश्वर बनसोडे, शाळा पर्यवेक्षक भगवान मुंडे, मुख्याध्यापक, कर्मचारी वृंद आणि विद्यार्थी उपस्थित होते.